महायुतीच्या समन्वय समितीची आज पुन्हा बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत बैठक. टेस्लाचं भारतात पदार्पण. मुंबईतील बीकेसी येथे टेस्लाचे एक्सपिरियन्स सेंटर उघडले असून या दुकानाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. तर निवडणूक जाहीर झाल्यावर युतीचा निर्णय घेऊ, ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून अनेकांचे प्रयत्न, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. पुढील तीन तास महत्त्वाचे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पाऊस तसेच पुणे आणि साताऱ्यामधील घाटांमध्ये वादळांसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी दोषारोपपत्र जाहीर. सासू, नणंद, नवऱ्यासह एकूण पाच जणांचा दोषारोपपत्रात समावेश.